संसार सुद्धा आपल्याला नीट करता आला नाही. थोडे पैसे आले की टाईट कपडे, मागं तसेच लपडे पण टाईट कपडे, थोडेच, इतकंच असतं, काहीच नाही. एकच मोटरसायकल, बापाचं पेट्रोल, बापाची गाडी, बापाचं पेट्रोल, बापाचीच गाडी, बापाच्या पैशाची गाडी, हप्ते बापच भरतोय, कपडे बापच घेतोय, आणि मोटरसायकलवर किक मारतोय आणि गावात हे फिरतोय, इकडून तिकडं, तिकडून इकडं, चक्रा नकरा चक्रा नकरा गावात. फटफट फटफट फट आवाज काढीन, इकडं जाईन तिकडं जाईन, कॉलेजकडे जाईन, पोरींना कट मारीन, येड गाजर. हे पेट्रोल बापाचं, पैसे बापाचे, गाडी बापाची, कट मारीत फिरतोय. एक जणांनी मलाच कट मारला असा माझ्या गाडीला आणि पुढे गेलो. आणि त्याच्या गाडीवर मागं लिहिलं होतं, बघतोस काय रागानं ओव्हरटेक केलंय वाघानं, त्या बघा वाघ, दलिंदर बापाच्या जीवा खाणारा वाघ, असं मला कट मारला आणि पुढे गेलं. ते पुढे गेल्यावर असं वाट बघत होतं पाठीमागून ती गाडी कधी येते महाराजाची. मी आपला फेटा बिटा गाडीचाच बांधला होता, मला कीर्तनाला उशीर झालता म्हणून. आणि ती गाडी माझ्या जवळ आली, थोडी पुढे गेली, परत त्यानं किक मारली आणि परत मला ओव्हरटेक केलं आणि पुढे गेलं. पुढे जाऊन पुन्हा थांबलो तिथे एका टपरीवर. अशा दोन तीन पुड्या घेतल्या त्यानं, कुणी वाघानं, अशा दोन तीन पुड्या घेतल्या, सोबतच फाडल्या, जणू वाघ फाडलाय, तोंडात टाकल्या. आणि ते टपरीवर वाट बघत बसलो ते, माझी माझी गाडी तिथं गेली, अशी गाडी सनकन पुढे गेली, त्यानं बघितली, पटकन टपरीवरून बाजूला आलं, किक मारली, पुन्हा मला ओव्हरटेक केलं आणि पुढे गेलो. आता पाच पंचवीस किलोमीटर गेलो, ते काही दिसनाच गेलं. लांब गेल्यावर बघतोय तर एका बाजूला रोडच्या बाजूला खड्ड्यात अशी गाडी पडलेली आणि वाघ असा उताना पडलेला. मी म्हणलो वाघ तर पडला रे इथं उताना, त्या बघा. मी उतरलो, गायक उतरले, आम्ही दोघं तिघ जण उतरलो, त्याला उचललं, कोणाला? वाघाला. माझ्या गाडीत टाकलं. ओंकार महाराजनी त्याला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेल्याच्या नंतर ते अर्ध्या तासानं शुद्धीवर आलं, बेशुद्धच होतं ते. अर्ध्या तासानं शुद्धीवर आलो आणि अर्ध्या तासानं माझ्याकडे असं बघतोय. मी म्हणलं बघतोस का रागानं, दवाखान्यात आणलंय वाघानं. असतं असतं किती रे आपलं, एवढंच असतं, पण त्याचा किती अहंकार आहे, त्याचा किती अहंकार आहे. संसार सुद्धा आपल्याला जमत नाही. पैसा आला की अहंकार वाढतो. मी सिद्धांताकडे येतोय बघा. पैसा आला की अहंकार वाढतो, मान सन्मान वाढला की अहंकार वाढतो, रूप आलं की अहंकार वाढतो, तब्येत वाढली की अहंकार वाढतो. तब्येत वाढू द्या नुसती, मारीन कापीन तोडीन फोडीन, माझ्या घरात चाकूई, माझ्या घरात बंदूक आहे, मारीत कोणालाच नाही, कापीत असतोय आणि तोडीत असतोय. साधं ग्रामपंचायत सदस्य होऊ द्या. ए ऐका, अफजल खान मारला होता. अफजल खान, अफजल खान म्हणजे साधी गोष्ट आहे का? एवढं मोठं टपूची टपू जनावर मारलंय ते. पण शिवराजन आनंद उत्सव नाही साजरा केला, लक्षात ठेवा. शिवराजन आनंद उत्सव नाही साजरा केला, लगेच पन्हाळा, लगेच पन्हाळा आहे आणि लगेच परत विशाळगड आहे. विशाळगडावरून पुन्हा यायचं इकडं पुण्यामध्ये. ते शाहिस्ते खान नावाचं जनावर येऊन बसले तिथं लाल महालामध्ये, त्याच्याकडे यायचंय. आनंद उत्सव साजरा नाही केला. इथं ग्रामपंचायत सदस्य होते तर गुलालच गुलाल, रस्त्यानं गुलाल, अंगावर गुलाल, टोपीत गुलाल, अंगड्यात गुलाल, बनेलीत गुलाल, चटीत गुलाल, गुलाल गुलाल गुलाल. एकाच मतानं येतं, एकाच मतानं. अहंकार किती आहे. पद मिळालं, ऐका ना, पद मिळालं अहंकार वाढला, पैसा मिळाला अहंकार वाढला, रूप मिळालं अहंकार वाढला. म्हणून मी नेहमी सांगत असतो, पैशावाल्यानं कधी पैशाचा गर्व करायचा नाही. का? जगात गरीब लोक आहे म्हणून पैशावाल्याला किंमत आहे. मोठ्या माणसानं मोठेपणाचा गर्व करायचा नाही. जगात गरीब माणसं आहे म्हणून मोठ्या माणसाला किंमत आहे. ज्ञानी माणसाने कधी ज्ञानाचा गर्व करायचा नाही. का? जगात अज्ञानी माणसं आहे म्हणून ज्ञानी माणसाला किंमत आहे. ए ए माझ्यासारख्या बोलणाऱ्याने बोलण्याचा कधी गर्व करायचा नाही. का? लोकाला बोलता येत नाही म्हणून आम्हाला किंमत आहे. वाजवणाऱ्याने वाजवण्याचा गर्व करायचा नाही. का? लोकाला वाजवता येत नाही म्हणून आपल्याला किंमत आहे. हा, गोऱ्या माणसानं गोरेपणाचा गर्व करायचा नाही. का? जगात काळे माणसं आहे म्हणून गोऱ्याला किंमत आहे. सगळेच गोरे कोण कोणाला विचारतंय? सगळेच ज्ञानी कोण कोणाला विचारताय? सगळेच मोठे कोण कोणाला विचारताय? सगळ्याच्याच अंगात ताकद आहे कोण कोणाला विचारताय? लोकांकडे नाही म्हणून आपल्याला किंमत आहे. संसारात आपला इतकं थोड्यानं आपण इतकं वाढतंय आपलं, आपल्याला संसार सुद्धा नीट जमत नाही. अरे साधं मोबाईल आला रे, मोबाईल ऐका ना, ऐका, साधा मोबाईल आलाय, मोबाईल एक डबडं आलं आणि संसाराची राख रांगोळी करून गेलं. ए एक मोबाईलचं डबकं आलं आणि तुमच्या संसाराची राख रांगोळी करून गेलं. मोबाईल घरात आल्यापासून नवरा बायकोचे भांडणं जास्त व्हायला लागले. खरे खोटे? ए तुम्ही झोपल्या तुम्ही झोपल्यानंतर तुमचा मोबाईल चेक करूनच बायको झोपती. खरे खोटे? आता खरं तरी कसं म्हणा होय. तुमचे मॅसेज चेक करून बायको, मोबाईल आला, साधन आले, ऐका ना, साधन आले, त्या साधनानं संसार मोडले. मी सं मोबाईल जेवढा वरदान ठरला तेवढा शाप ठरला. एक मोबाईल जर तुमचा संसार बिघडवत असेल तर मग आपल्याला संसार तरी कुठं चांगला करता आला. म्हणजे ज्या ज्याची आपण तातडी करत होतो करायची गरजच नव्हती, ज्याची आपण तातडी करत होतो त्याची तातडी करायची गरजच नव्हती, पण तातडी किती करत होतो, वेळच नाही, वेळच नाही, वेळच नाही. कुणासाठी कमवायचं होतं? कुणासाठी कमवतोय आम्हाला सांगा, कुणासाठी कमवतोय तुम्ही मी सगळेच कुणासाठी आहे? हम्म बोला, कुणासाठी आहे? नाही कमवतो कुणासाठी? <clears throat> कुणासाठी आहे बाबा? मुलांसाठी. कुणासाठी आहे? पाहुण्या रावळ्यांसाठी. पाहुण्या रावळ्यांसाठी कमवतो ना आपण, खरे का नाही?